Hero hero. ए डेमरी ए!
तातेशेठ पाटील यांच्या तरी पाच हजार रुपये आलेले आहेत. अंतिम विजेता संघ, अंतिम विजेता संघ.
व्हॉट्सअप मंडळीचे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगले असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मित्रांनो, होलीचे दोन दिवस अगोदर दरवर्षीनुसार आमच्या इथे यावर्षी पण मॅची चालू झाल्या आहेत. कालपासून मॅची चालू झाल्या आहेत कबड्डीच्या, कोळीवाडा प्रीमियर लीग म्हणजे त्याच्यात कोळीवाड्याचीच मुलं खेळतात कबड्डी. तर मित्रांनो, मला काल काय ब्लॉग करायला भेटला नाही, तर तुम्हाला आज घेऊन जाणार आहे. आज छोटी होली पण आहे, तर सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे मी, कसं असते काय असते. तर चला जाऊया. तर मित्रांनो, बार बारक्या होलीची तयारी बघा किती लवकर चालू केली यावी. भाई खड्डा बनवून का होईल तुझा?
होईल होईल, थोडं थोडं आहे.
नाही वाटते उद्या आहे ठोकायला. काल काय ठोकता आला नाही, तर नयन बघूया किती खड्डा मोठा करतोय. आपल्या सोबत आहे स्टार प्लेयर काळेश, उगवता तारा आहे हा.
ए बच्चे,
मित्रांनो, थोड्याच टायमाने मॅच चालू होणार आहे आता. अजून आपला अजून एक स्टार रायडर आहे अनिश. तर थोड्या टायमाने मॅच चालू होणार आहेत आता.
मी रेडर नाही, मी डिफेंडर आहो. मी रेडर नाही, डिफेंडर आहो.
आता सध्या छोट्या मुलांच्या मॅच चालू आहेत. हे बघा, नाही कबड्डी गेलं तर नाचताना काही समजत नाही यांचं. काय तर नयन पण आपल्या डीजेची तयारी चालू आहे, त्याच्या सेटअप लावायची. तर नयन काय बोलतोय? ऑर्डर ऑर्डर अर्जंट मध्ये भेटली का? छोट्या आवलीचे अध्यक्ष श्री श्री ज्योती भोकरे. आजचे पाहुणे आहेत ते हरेश भोकरे, त्यांच्याशी आता आपण थोडा बोलूया. तर काय असेल मग तुमचा हा आजचा तुम तुम्हाला काय वाटते कोण फायनल मारेल? गेम चालू आहे रमीमध्ये, पूर्ण संसार बरबाद झाले तरी ऐकत नाही. मित्रांनो, आता थोड्याच टायमाने मॅच चालू होणार आहे आता. तर बघूया, असं ट्रॉफी वगैरे, कोंबडा वगैरे आहे, बघू शकताय, कूलर वगैरे. आकाश, मग काय मग गेम प्लॅनिंग?
हाय.
मित्रांनो, पंचांचा नाश्त्याची सोय झाली नाही अजून, तर इथे कोण मॅची ठेवलं ते कोण दिसत नाहीत.
हॅलो,
यांचे गे गेम प्लॅनिंग बघूया काय चालू आहे.
ओम क्रीडा मंडळ काल्हेर कोळीवाडा, Koliwada premier league kabaddi स्पर्धा दोन हजार पंचवीस स्पर्धक बारावे
काय चालू आहे game planning? यावेळी काल दोन मॅच हरल्यात गाईज, मला दाखवायला भेटला नाही तुम्हाला. याच्या ब्लॉगिंग मध्ये आहे त्यांच्या हरलेल्या मॅची.
फायनल स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय.
तर तुम्ही ब्लॉग टाकला का? टाकला का?
स्पर्धेचा दुसरा दिवस, अंतिम दिवस
तर प्रेक्षकी कल्पेश मुकदम आणि हेमंत भोईर काय बोलतात मग?
आणि अंतिम दिवसातील पहिला सामना होणार आहे.
फायनल कोणाची? तुमचीच असेल शंभर टक्का, कारण की काल काल यावेळी एक मॅच जिंकले.
अग्नि वाईल विरुद्ध स्नेक ऑफ शंकर या दोन संघामध्ये सामना होणार आहे.
तर प्रेक्षकांना भेटूया.
ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. पंच या ठिकाणी उपस्थित आहेत.
कसं वाटतंय तुम्हाला मॅच बघून?
सन्मानी पाहुणे व्यासपीठावर स्थानबद्ध झालेले आहेत.
चांगला हा व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे का?
दोन्ही संघाचे खेळाडू आम्ही विनंती करतोय, ग्राउंडचा ताबा घ्या,
तर मित्रांनो लाईव्ह पण आहे त्या मॅचची, बघू शकता. लाईव्हच्या चॅनलचं नाव काय आहे बघूया.
लवकर लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
हे तुमच्या लाईव्हच्या चॅनलचं नाव काय आहे?
पाच मिनिटाच्या अवधीमध्ये
त्यांचा गेम प्लॅनिंग काय आहे? फुल बाम वगैरे रगडी रगडी चालू आहे.
ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
आदित्य काय बोलतोय मग आजच्या गेम प्लॅनिंग? आता बघूया मॅच मध्ये बघूया.
छोटे खेळाडू आहेत त्यांना विनंती करतो बाहेर राहायचं.
अतुल नाही तर तुमचा खूप फायदा आहे, ते वन साइड जिंकणार मॅच.
छोटे खेळाडू आहेत, सर्वात छोटे खेळाडू आहेत, त्यांना टी शर्ट परिधान केले, त्यांना एक विनंती करतोय.
अतुल नाही त्यांच्या समोरच्या टीमीत. डोडो कालचा best raider plus best defender.
K P L two zero two five
आता डोडो आजचा काय प्लॅनिंग असणार आहे तुझा?
आज जाऊ आपण फायनल पर्यंत, प्रयत्न करू.
आता तुमच्या टीमीत अतुल नाही तर तुम्ही कसा खेळण्याचा प्रयत्न करणार? तुझ्यावर अख्खी जी जिम्मेदारी आलेली आहे.
खेळू ना, भारी खेळू.
शंभर टक्का डोडो शंभर टक्का देणार आहे गाईस. तुम्हाला दाखवणार आहे मी डोडो कसा आहे. आपल्यासोबत सागर पण आहे, मयूर पण आहे, माझा भाऊ.
ग्राउंडचा ताबा घ्या.
बघूया काय करतोय आज त्या संघासाठी, कारण की अतुल नाही आज, कारण यांच्यावर जिम्मेदारी खूप सारी.
कैलासवासी अनुबाई हरिश्चंद्र मुकादम या क्रीडांगणात ही स्पर्धा चालू आहे.
अतुल नाही तर रवी अर्धा अतुल नाही तर रवी अर्धा जीव सोडून टाकलाय.
या क्रीडांगणाला नाव दिलेले आहे ते कैलासवासी अनुबाई हरिश्चंद्र मुकादम.
बाबू तुला काय वाटते, तुम्ही मॅच जिंकणार का? हा तू कंची टीम नाही
हा, जिंकणार जिंकणार.
स्पर्धेचा दुसरा दिवस, अंतिम दिवस.
भाई, तुला बनेल दिली नाही वाटते कला रे.
नाही, आम्ही नावच नाही दिला. मी नाव दिलं, मला टी शर्टच नाही भेटला.
हे नाव देवाचं ना. इज्जतच नाही मित्रांनो, असा खूप ब्रेक हार्ट होते.
टाळ्यांच्या गजरात खेळाडूंचं स्वागत होते.
बक्षिसांचा पाऊस बघायला भेटतोय, बघू शकताय तुम्ही. बक्षिसांची कमी नाही आहे इथे. कोंबडे वगैरे सर्व काय, टीव्ही, कूलर पण आहे, कोंबडे पण आहे. कोंबडा असं वाटतंय डमी पीस आहे, डमी डमी कोंबडे आहेत. मात्र फुकट भेटल्यावर काय पण चांगला लागते गाईज, डमी वगैरे नाही बघायचा. आता चालू होणार मॅचची. पंच पण उतरलेले आहेत, पंच वाटते नाश्ता करतायत, बघूया त्यांना भेटू आपण.
आमचो जिल्हे ना
फायनली तुम्हाला नाश्ता भेटला तर तुम्हाला कसा वाटला?
ते नेहमीच आहे.
समोस्यामध्ये तुम्हाला भागवलं यावी, तुमची अपेक्षा काय होती?
नाही, दुधाची ताण ताकावर चालेल आम्हाला.
त्यांना पाहिजे बा.
तर मित्र पंचांसोबत पण आपण आपली भेट झालेली आहे, त्यांना वडापाववर दिवस लोटायला सांगलंय. आता लेट मॅच चालू झालेली आहे इथे. मी स्टेजवरून जाऊन तुम्हाला मॅच दाखवतोय, कारण की स्टेजवर एकच
हॅलो, ग्राउंडच्या मागे खुर्च्या घ्यायच्या आहेत. ग्राउंडच्या
चढायला गेलाय तो प्रथमेश. कोणची लीड आहे? हा कितीची मित्रांनो? जय मल्हार दोनची आणि शिवसेना गेलाय तो वावा.
तिसरी चढाई. वा वा, अकरा नंबरचा खेळाडू.
बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. जुना अनुभव असेलच त्याला. बघूया संघासाठी काय करतोय. दुसरीच आणलेला आहे. दोन पॉइंट. हे कोणतरी पाहायला हात लावले रे, हात लावले वावा यांनी. दोन पॉइंट.
दोन खेळाडू त्यांनी बाद केले.
जुनं ते सोनं मित्रांनो, असते जुनं ते सोनं.
एका चढाईमध्ये दोन खेळाडू बाद.
वावा
मोठी जबाबदारी आहे ती आपल्या संघासाठी आणि चांगली चढाई करतो वा वा.
डबल कॅप्टन अकरा नंबर जर्सीचा.
बोनस करण्याचा प्रयत्न आहे आणि
बोनस टाकाय. कोपरा दाटली गो. हर्षल, सुंदर असा खेळ बघायला भेटला तुझा मला. असाच खेळत राहा, असाच पुढे जा. आमचा तुम्हाला सपोर्ट आहे खूप सारा. तर मित्रांनो आता भावेश चौधरीचा गेम प्लॅनिंग काय आहे बघूया. काय आहे आजचा गेम?
काही नाही रे, आज अंगमास खूप दुखतो रे मित्रा.
नाटका बंद कर जरा. कच्चा का स्टेडियम भरता हुआ देख सकते हैं आप लोग.
अशा प्रकारे महेंद्र भोकरे यांनी चढाई करण्यासाठी क्रीडा रसिकांना एक आनंद मिळावा.
अभी पण आलेले, समीर पण आलेला आहे. मॅच दुसरी मॅच चालू झालेली आहे मित्रांनो आता. कामेश अँड अमित.
क्रीडा रसिकांनी पर्वणी महेंद्र भोकरे यांनी चढाई करावी.
बघूया काय होतंय, कोण जिंकते ना कोण हरते. कोण ना कोण हरणार आहे ना कोण कोण जिंकणार आहे. शंभर टक्का
ते आणलं.
आणलं. ए डेमरी ए
सुंदर पकड केलेली आहे. ताल्यावरून खेळाडू सामना अग्निबाई विरुद्ध वाल्मिकी सरकार. यानंतर सामना अग्निबाई विरुद्ध वाल्मिकी सरकार. लतिकेश साड्या साड्या आले लतिकेश.
मयूर टांग, मयूर टांग, दोन्ही पायाने उडांग. ए पायाने उडांग.
तिसरी चढाई आहे, तिसरी चढाई आहे. रंगतदार दिमागदारी कबड्डी स्पर्धा, Koliwada premier league, K P L Koliwada premier league.
Point मारायचा आहे.
सुंदर पकड केलेली आहे. पकड पकड झालेली, पकड झालेली.
Guys guys guys, hero hero. मित्रांनो, वलक परत चालू आहे. सेलिब्रेट सेलिब्रेट डोडो. ए ए ए कपल, ए कपल, ए कपल. याला नाही गेला माकोला, याला माकव, याला माकव, मागच्या माकव, हा माकव, हे माकवा त्याला. प्रमुख पाहुणे कौशल मुकादम उपस्थित आहेत स्टेजवर, बघू शकताय. थोडा लाजतोय तो.
डोडो
आता एंट्रीला गेलाय तो डोडो.
डोडो सुवर्ण संधी आहे. प्रत्येक पॉइंटला शंभर रुपयाचं पारितोषिक उमेश मुकादमकडनं भेटणार आहे.
ऐकर बाबू ऐकर.
डोडो मुकादम.
बाद फेरीचा सामना चालू झालेला आहे गाईज. बघूया कोण जिंकतंय. आता अतुल पण आलेला आहे त्यांच्या टीमीत, बघूया. तो माझा भाऊ मयूर, बघूया काय करतोय. मोठे बंधू. ओ, तर मित्रांनो, जेवणाची सोय पण आहे आपल्याकडे, बघू शकता. गाड्या मारायला आहे आकाश. काय बनवू शकले काय या
हे बघ नाही टाकताना मुंडी हे बघ पर्याय.
मुंडी आहे मुंडी. आज सिराग रे. प्रसिद्ध कुक अविनाश ठोकरे घाटा मारत आहे मुंडीला. त्या त्या टोपात काय आहे?
चिकन चिकन आहे, मटन माके बनाचा.
त्या टोपात चिकन आहे गाईज. मटन पण बनायचं बाकी आहे अजून. खूप सोय आहे वाटते. ते डान्स चालू आहे, बघू शकता डान्स.
साईडला मॅच चालू आहे ना, एक साईडला छोट्या होलीची मजा एन्जॉय करतायत लेडीज लोक, बघू शकताय.
हॅलो, आधी जेवून घ्या, नंतर होळी पेटू. उपास चालेल गुरुवार.
आमचा पार्टनर जखमी झालेला आहे.
मयूर भोकरे, खेळाडू मयूर भोकरे यानंतर भिवंडी पंचायत समिती सदस्य सन्मान्य विनोद मुकादम यांच्या शुभाचे सन्मानित करायचे मयूर भोकरे. सदर संघाची सलामी मॅचचा खेळाडू मयूर भोकरे चांगली खेळी केली होती आणि आपल्या संघाला विजय मिळवून दिला तो मयूर भोकरे यांनी.
जखमी. मित्रांनो, माझ्या भावाला
आणि याच
मित्रांनो, याच्यातून जिंकेल ती फायनलला पोहोचेल. आता लतिकेश एकटाच राहिलाय, बघूया काय करतोय तो आपल्या संघासाठी.
अठरा चोवीस या स्पर्धेसाठी डीजे सिस्टीम ज्याने उत्तम व्यवस्था केली बादल आपल्याला तुम्हाला धन्यवाद देतोय.
नंतर ते
आपला आवाज संपूर्णपणे पोहोचवला, बादलसाठी आम्ही धन्यवाद देतो. धन्यवाद. याची संबंधित दोन्ही संघाचे खेळाडू नोंद घेतली. धन्यवाद.
वन साइड हिरो कामेश यांची टीम फायनलला पोहोचणार आहे. आता शेवटचे पाच मिनिटं राहिलेले आहेत. गोटू खूप खुश आहे. गोटू, तुला काय वाटते?
फायनल.
फायनल तुमचीच का?
शेवटची पाच मिनिटं अठरा एकोणतीस, अग्निवीर अठरा एकोणतीस साबिया वरील
जास्त खुश नको येऊ, अजून मॅच झाली नाही, पाच मिनिटं बाकी आहेत. अतुलला तू उभा करशील ना तर तुमची फायनल आहे, नाही तर नाही.
अठरा एकोणतीस.
तर काही पाठीमागे संगीत खुर्ची चालू आहे, या खुर्च्याच कमी होत नाही अजून.
शेवटची फक्त पाच मिनिटं बाकी आहेत. एकोणतीस एकतीस.
टाइम पास घे, लास्ट एंट्री आहे. याला पक्कर भरल वाटते, याला पक्कर भरला असं वाटते. ऍडी मारल याला बघ. अय हा, पाय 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 पाय.
पंचांचा निर्णय अखेरचा मानला जाईल. संबंधित खेळाडूला, संबंधित संघांना कोणत्याही पंचांचा निर्णय अखेरचा मानला जाईल.
ओ ना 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 ना.
दोन्ही पंच नाराज पंच आहेत, अतिशय हुशार दोन्ही पंच आहेत.
कामेश यांची टीम आता फायनलला प्रवेश करत आहे. खूप स्ट्रगल केला भावाने.
पुढे चालतात. फक्त शेवट दोन मिनिटं बाकी, फक्त शेवट दोन मिनिटं.
नयन, भाई ब्लॉग मध्ये येणारच काय? असं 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 कर ना, कानाला लावून असं असं कर. हा मग हा ब्लॉग आहे, कानाला लावून असं. तरी पण असं अर्धे अरे घस, हात घस, हात घस. ए ज्योती, संचालक काय, सूत्रसंचालक ना? बरेचसा ब्लॉग आहे, त्या ब्लॉग मध्ये तुम्हाला. नाही नाही नको आईस्क्रीम नको, मॅच आहे आता. तरी आहे छोटी हावली कालेल कोलीवाड्याची आणि सूत्रसंचालक करता करता सध्या ज्योती भोकरे यांच्याकडे आहे. आणि ही अं, त्यांची साथीदार, साथीदार ना? अरे हसते काय, ही त्यांची स्माईल आहे. ए शी, ही आहे कोलीवाड्यातली उपस्थिती. आजी, तुला काय बोलायचं आहे? ब्लॉग मध्ये आहे, युट्यूबला येशील, युट्यूबला. हा नको, तू खा आईस्क्रीम खा. घेतला ना, घेतला. तुम्हाला आईस्क्रीम खाता वेळी घेऊ घ्या मग घेतो. काय बोलते, कुठून? ए बकऱ्या, कर- पैसे का रे का तुम्ही? हा हा आईस्क्रीम खावाला.
लागू नाही देणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर. काही पण सांग तू, काही पण माग, तू होणारी बायको.
ब्लॉग ब्लॉग हा दुसरा काय गेला तो? आत कर, आत कर, आत कर रे. ऐशी ऐशी. ए नाच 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 नाच. दैवत काय बोलते मग? वर्ग मित्र भेटलेला आहे माझा फायनली, माझा वर्ग मित्र. तुला काय वाटते, कोण फायनल मारणार? हा कोण कोण जोडू? तर मित्रांनो, आवाज नाही ना येत. मित्रांनो, आता थोड्याच टायमाने फायनलचा राऊंड चालू होणार आहे. बघूया कोण फायनल मारते. तुम्हाला लास्ट पाऊस दाखवणार आहे मी कोण फायनल मारते, कोण ती पहिली ट्रॉफी उचलते बघूया, का कोण ते कोंबडे नेतात बघूया. ते कोंबडे थोडे आता वीक पडले आहेत. काम्याशने नेले तर आम्हाला काहीच नाही भेटणार. काय वाटतं तुला, कोण फायनल मारेल?
अतुल अतुल
हा अतुल.
ऑफकोर्स.
मी बोलतो सांगता नाही, हा खेळ आहे का?
परिधान केले आणि खापरे वॉरियर यांना रेड टी शर्ट परिधान केलेले. क्रीडा रसिकांचा प्रचंड प्रतिसाद या स्पर्धेसाठी.
फायनलचा राऊंड चालू होत आहे आता. तर आपल्याला पब्लिक पण आलेले बघायला खूप लांबून. ही पब्लिक कधी दिसत नाही, ही रात्रीच दिसते. ए तुम्हाला वन साइड मारलं बघ, वन साइड चांगला करतोय तो बाहेरून.
डाव्या साईडने चढाई, उत्तम चढाई करतोय तो अतुल भोकरे. अतुल भोकरे क्रीडा रसिकांचा प्रचंड प्रतिसाद या स्पर्धेसाठी.
हे प्रेक्षक मजा घ्यायसाठी आलेले आहेत.
अंतिम सामना चालू आहे. स्नॅक पावशंकर विरुद्ध खापरिया वार्या.
कोण कधी पडते तेच बघते. तर रेडिंगला आलाय तो लतिकेश, नऊ नंबरचा, नऊ नंबर जर्सीचा लतिकेश.
वैभव विजय भोकरे स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय.
बघूया संघासाठी काय करतोय तो.
वैभव विजय भोकरे स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. वैभव विजय भोकरे स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. धन्यवाद. अतुल भोकरे यांनी एका चढाईमध्ये जर तीन गडी बाद केलेत तर त्याच्यासाठी अतुल भोकरे स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करतो तो अतुल भोकरे. सुंदर चढाई आहे अतुल भोकरे आणि एक गडी बाद केलंय आणि बाद झाले तो लतिकेश चौधरी. चढाईसाठी गेलेला कामेश म्हात्रे, तीन नंबरचा खेळाडू कामेश म्हात्रे, खापरेवार यांचा तीन नंबरचा खेळाडू कामेश म्हात्रे. उद्या बाजूने चढाई मध्यरक्षण भूमिका देतोय तो कामेश म्हात्रे आणि एक गडी अतुल भोकरे यांनी.
नाही मारला,
सडे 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 आले लतिकेश चौधरी, नऊ नंबरचा खेळाडू, डाव्या कोपऱ्यात त्याची चढाई आहे, गडी बाद करण्याचा प्रयत्न आहे लतिकेश चौधरी, नऊ नंबरचा खेळाडू. आणि तसाच माघारी परत येण्याच्या माघार आणि तसा तो माघारी परत. आणि मोठी जबाबदारी आहे अतुल भोकरेवर. त्याला असं माहिती आहे की अंतिम चषक पटकावायचा या इराद्याने खेळतोय तो अतुल भोकरे. पुन्हा कामेश म्हात्रे,
खेचला
सुंदर पकड केलेले कोपऱ्या रक्षकांनी.
मित्रांनो.
अतुल भोकरे एका चढाईमध्ये तीन गडी जर बाद केले आदित्य चौधरी याच्या एक हजार रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे. कबड्डी रसिकांना, क्रीडा रसिकांना माहितीसाठी आमच्या डावी बाजूचा संघ आहे तो मेकअप शंकर आणि उजव्या बाजूचा संघ आहे तो खापरे वॉरियर्स. ज्याने रेड टी शर्ट परिधान केलं तो खापरे वॉरियर्स.
नाही नाही नाही.
राज कारखाने सड्या सड्याला राज कारखाने. लतिकेश चौधरी नऊ नंबरचा खेळाडू लतिकेश चौधरी. अतुल भोकरे सुंदर पकड केली अतुल भोकरे. क्रीडा रसिकांना टाळ्यावरून अभिनंदन करणे कोपरा रक्षकाचा. लतिकेश चढाईसाठी आलेला भक्कम बांध्याचा लतिकेश नऊ नंबरचा खेळाडू लतिकेश चौधरी. प्रवीण शेलार यांनाच विनंती करतो की आपल्या शिवाय सन्मानित करायचे. प्रदीप शेलार सन्मान्य अतिथी प्रदीप शेलार यांच्या शुभ सन्मान होते. स्पर्धेतील उपांत संघ विजेता रवी शेलार, प्रवीण शेलार यांच्या शुभाचे सन्मान होतोय. चतुर्थ क्रमांक संघाचं नाव वाल्मिकी सरकार. प्रवीण शेलार तृतीय क्रमांक कौशल मुकादम यांच्या शुभाचे सन्मान करायचे. संघाचं नाव आहे अग्निबॉईज. अग्निबॉईज या संघाला तिसरा क्रमांक प्राप्त झालेला आहे.
Final.
Latikesh Chaudhari man of the day. संपूर्ण दिवसातील शुभाचे सन्मान होतोय. उत्कृष्ट स्पर्धेतील मालिकावीर.
मान्यवर या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करायचे. या सर्वांच्या शुभ सन्मानित करायचे. स्पर्धेतील उत्कृष्ट चढाईपटू
शूट चालू आहे, चालू झालेलं आहे.
कंपनी प्रोप्रायटर सुजित तात्या पाटील यांच्या ते पाच हजार रुपये बक्षीस आलेले आहे.
थांब बक्षीस.
आणि त्याचप्रमाणे एकवेळ धाब्याचे मालक भावनेश मुकादम यांच्या
ए डीजे लाव.
जयकुमार प्रतिष्ठानच्या वतीने पाच हजार रुपये बक्षीस आलेले. जयकुमार प्रतिष्ठानचे मालक सुजित तातेशेठ पाटील यांच्या तरी पाच हजार रुपये आलेले आहेत. अंतिम विजेता संघ, अंतिम विजेता संघ स्नेक ऑफ शंकर या संघास
काही आमचा चौथा चौथा प्राईज आहे आमचा.
तो पण चिठ्ठीवर.
डीजे बाबाकडे.
फायनलची टीम बघू शकताय गाईस तुम्ही. क्लोज मधून थांब, क्लोज मधून फायनलची टीम.